एकच एकच.
मी माधव पाटील, आंघोळीची गोळी म्हणून आमची संस्था आहे आणि दोन हजार पंधरा पासून आम्ही आंघोळीची गोळी या संस्थेमार्फत पाण्याच्या संदर्भात काम करतो. आणि आंघोळीची गोळी म्हणजे खरं तर प्रत्येकाने पाणी वाचवलं पाहिजे, ती ही सुरुवात आहे. आणि याच्याबरोबरच आम्ही मराठवाड्यामध्ये किंवा मुंबई कर्जतमध्ये आम्ही काही बंधारे छोटे छोटे बांधलेले आहेत आणि काही महिलांच्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण हे हा जो काही दुष्काळ आहे तो का पडतो, तर याला खूप मोठं कारण आहे की ते कारण म्हणजे क्लायमेट चेंज. तर पृथ्वीला लागलेला एक रोग म्हणजे क्लायमेट चेंज आहे आणि क्लायमेट चेंजमुळे गेल्या दहा वर्षामध्ये साडेतीन लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. तो याचं गांभीर्य आपल्याला कधी येणार? तो हा क्लायमेट चेंज जो आहे याच्यावरती, क्लायमेट चेंज म्हणजे मराठीत म्हणतात हवामान बदल, पण या हवामान बदलावरती वेगवेगळे उपाय आहेत. जसं की झाडं लावणे आहे, झाडं संरक्षण करणं आहे किंवा झाडांचे खिळे काढणं आहे. जे शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी झाडं तोडू नका असा आदेश काढला होता, पण आजचं प्रशासन आणि शासन त्यावरती तेवढं झाडांना महत्व देत नाही. त्यानंतर घरातील न लागणारे विजेचे दिवे असतील, फॅन असतील ते बंद करणं किंवा सोलर पॅनल्स वापरणं किंवा रिड्यूस रिसायकल प्लास्टिक न वापरणं, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे त्याच्यावरती उपाय आहेत. पण क्लायमेट चेंज म्हणजे हवामान बदल, पण क्लायमेट ॲक्शन म्हणजे मराठी शब्दच नाहीये. म्हणजे शाळेतली मुलं असतील, कॉलेजची मुलं असतील किंवा महिला वर्ग असेल, तर त्यांनी एखादं पर्यावरणपूरक काम केलं किंवा प्लास्टिकच्या ऐवजी ते कापडी बॅग वापरतायत, तो त्यांनी पृथ्वी वाचवलेली आहे. हा जो काही अभिमान त्यांना घ्यायचा आहे तो घेता येत नाहीये. म्हणून क्लायमेट ॲक्शन म्हणजे हवामान ठोसा हा शब्द आपण या दिल्लीच्या मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्त बोगीमध्ये जे काही ट्रेनमध्ये सर्वांच्या हस्ते आपण प्रकाशित करतोय. कारण हा जो काही कॉमन मॅन आहे तोच हवामान ठोसा देणार आहे, तोच आपली पृथ्वी संरक्षित करणार आहे. जसं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हे विश्वची माझे घर, तर हे घर प्रत्येकाचं आहे. म्हणून या बोगीमध्ये ज्या काही अठरा बोगी आहेत त्याच्यामध्ये आपण हवामान ठोसा हा शब्द तेरा कोटी लोकांपर्यंत महाराष्ट्राच्या पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. जो काही संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज आणि शिवाजी महाराजांनी दिलेला जो वसा आहे विचारांचा, तो आपण पृथ्वी वाचवण्यासाठी, संवर्धनासाठी वापरणार आहोत. बघा की आमची नदी चांगली नाहीये, नदी स्वच्छ करा.
आमच्या इथं झाडांची कत्तल होतीये ती थांबवा. आमच्या इथं प्लास्टिकचा जास्त वापर चाललाय, कचरा होतोय, तो जाळला जातोय, ते थांबवा. या पाच गोष्टी म्हणजे हवामान ठोसा आहे आणि या हवामान ठोसानी महाराष्ट्र पृथ्वी वाचवायला निघालेला आहे. हा संदेश कुठेतरी आपल्याला द्यायचा आहे. त्यामुळे तेरा कोटीच्या महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाला माझी विनंती आहे की आपण हवामान ठोसा नक्की द्या. धन्यवाद.